आपण मॅनेजर बोलतायत का?
हो.
S B I bank Khandala शाखा का?
हो सर.
अ, म्हणजे पीक कर्जाच्या याच्यामुळे तुम्ही अकाउंटला होल्ड लावलंय का?
ते इथून नाही लागले सर, ते आज परभणीवरूनच लागले.
नाही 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 अहो कुठून नाही लागत, मला माहिती कुठून लागतं काय लागतं तर. पण मला एकच सांगा फक्त, तुम्ही शेतकऱ्यांचं पीक कर्जामुळे तुम्ही बँकेच्या अकाउंटला त्यांच्या बचत खात्याला होल्ड लावला का?
बचत खात्याला होल्ड लागलेला आहे, पण जे गव्हर्नमेंटचे पैसे आहेत, जे सबसिडीचे पैसे आहेत, ते आपण सबसिडीचे जे काही पैसे येतात किंवा गव्हर्नमेंटचे जे काही पैसे येतात ते आपण त्यांना काढून देतो.
हो. कशाचे?
ते काही आपण रोखून धरत नाही सर.
बरोबर. बर, मग आता तुम्ही होल्ड कशामुळे लावला?
है ना.
होल्ड कशामुळे लावला?
त्यांचं पीक कर्ज थकीत आहे सर.
अहो अख्ख्या महाराष्ट्राच्या लोकांचा आहे ना हो. ते बोंबला लागला ना रोज, पण ते अं, म- मंत्री आम्ही कर्ज माफ करणार आहे, आम्ही कर्ज माफ करणार आहे, त्याच्यामुळे कोणत्या लोकांनी कर्ज भरलं? तुम्ही कसं काय शेतकऱ्यांना वेठीस धरायला मला सांगा बरं एकदा तुम्ही.
हो ते तर आहेच, बरोबर. ते तर आहेत, पण आम्ही त्यांना देतो ना सर पैसे.
तुम्ही कशामुळे, तुम्ही मला सांगा ना, तुम्ही तुम्हाला कर्ज शेतकरी ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना तुम्ही पीक कर्जासाठी शेतकऱ्यांचे खाते होल्ड करू नका म्हणून, तरी तुमचे वेगळं आहे का? महाराष्ट्राच्या बाहेर आहे का बँक?
पण तसं काही सर रिटर्न मध्ये नाही ना आमच्याजवळ.
तुमच्याकडे रिटर्न मध्ये नाही तर तुम्ही मला रिटर्न देता का की मी यांचं पीक कर्जामुळे खातं होल्ड केलं म्हणून?
नाही, पण आम्ही त्यांना पैसे सोडले ना, सबसिडीचे सगळे पैसे सोडले सर आपण त्यांचे.
तुम्ही देता का सांगा? ऐका साहेब, तुमची बँक महाराष्ट्राच्या बाहेर नाहीये.
हा.
शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावू नका. कालही मोर्चा आम्ही तिथं सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं त्यांना की तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्याला तुम्ही होल्ड लावू नका म्हणून. तुम्ही वेगळं करायला लावू नका मला तुमच्या बँकेपुढे येऊन. तुम्हाला माझी विनंती आहे.
हो नाही, तसं काही नाही सर, यांचा आपण मागे रिक्वेस्ट अर्ज घेतलं होतं, ते हेड ऑफिसला पण पाठवलं होतं आपण.
नाही हो, तुम्हाला अकाउंटला होल्ड लावण्याचा अधिकारच नाहीये शेतकऱ्यांच्या खात्याला पीक कर्जामुळं.
है ना.
ते ते खातं वेगळं, हे खातं वेगळं. तुम्ही आमच्या जमिनीची लिलाव करा तुम्हाला जर वाटत असेल, पण तुम्ही हा आमच्या अकाउंटला होल्ड कशामुळे लावता?
तर आपण सर त्यांना काही त्रास दिला नाही, त्यांचे सगळे पैसे दिले ना आपण त्यांना.
त्रास म्हणजे त्यांना मग आता त्रास झाला म्हणूनच ते आले असतील ना, बगर त्रासाचा आहे का?
नाही तर त्यांना म्हटलं ना, जेवढे पैसे आले मागे पण आपण त्यांना पैसे दिले होते, आणि आता जे आले तर त्यांना काय मी त्यांना म्हटलंच नाही काही.
तुम्ही अकाउंटला होल्ड लावू नका साहेब.
त्यांना म्हटलं कस्टमरला घेऊन या, पैसे उचलून घेऊन जा.
हा, तर तुम्ही होल्ड लावू नका, तुम्ही अकाउंटला होल्ड लावू नका साहेब.
मग
तुमची बँक महाराष्ट्राच्या बाहेर नाही आहे आणि तुमच्या बँकेला वेगळे नियम नाही आहे.
हो.
आम्ही कन्हेरगावची बँक अशीच करत होती, आम्हाला तिथे जाऊन बसायचं काम म्हणलं मला नाही इलाज आणि तुमच्या बँकेपुढे येऊन बसावं लागेल.
हो ते तर आहे. नाही नाही.
काही जर काही प्रकार घडला तर त्याला जबाबदार तुम्ही राहसाल, लक्षात ठेवा. माझ्यासोबत जे काही शेतकरी येतील, जे काही माणसं येऊन बसतील तिथं, आणि तिथं जर काही प्रकार घडला तर त्याला जबाबदार तुम्ही राहसाल बरं का.
हो पण त्यांना त्रास कशाचा झाला विचारा विचारला का तुम्ही? आम्ही त्यांचे पैसे रोखून धरले नाही सर, पैसे आले तर दिले ना त्यांना आपण पैसे.
मग ते का होल्ड केलं तुम्ही? मग मग होल्ड का केलं बरं? ते शेतकरी का बरं तिथे येतात? त्यांना काहीतरी अडचण असेल ना.
हो पण आप ज्यांचे पैसे आले ते आपण त्यांना दिले ना सर.
हा, तर मग होल्ड का केलाय मी असं म्हणतोय ना. त्यांना त्यांना गोडी आहे का तुम्हाला हे करणे?
सबसिडीचे जेवढे पैसे येतात की नाही ते आपण रोखून धरत नाही सर, ते आपण त्यांना दिलेले आहेत आणि याच्या पहिले पण दिलेले आहेत. आणि ते आता आले म्हटले चौतीस हजार आले, तर मी त्यांना म्हटलं ना जे बरोबर आहे त्यांना घेऊन या, पैसे घेऊन जा.
मग ते होल्ड का बरं म्हणतात? मग त्यांना गोडी आहे का? मी बोलतोय तुमची खंडाळा बँकेने मी एल डी एम शाबाशी बोलतोय आता जस्ट, आणि तुम्हाला फोन येईल त्यांचा. तुम्ही अकाउंट होल्ड करू नका शेतकऱ्यांच्या, माझी विनंती आहे.
बरं बरं ठीक आहे.
नाही इलाज असतो मला तिथे येऊन बसावं लागेल. द्या त्या शेतकऱ्याकडे फोन द्या.
नाही नाही ठीक आहे ठीक आहे सर, हो.
गजभाऊ आपले अडे ऐंशी हजार ठेवून वरचे पैसे द्यायले.
ऐंशी हजार रुपये
हा, ऐंशी हजार अकाउंटच राहू देतो त्यांचा, तुमच्यावर पीक कर्ज ऐंशी हजार देत नाही, वरचे पैसे देतो.
लिहून घ्या त्यांच्या, ऐंशी हजार रुपये ठेवून घेतो म्हणतात का?
हा बोल.
द्या बरं एकदा एकदा फोन द्या त्यांच्याकडे.
हॅलो साहेब.
ऐंशी हजार रुपये का बरं ठेवता साहेब तुम्ही?
ते त्यांचे स्वतःचे आहे सर, सबसिडीचे पैसे द्यायचे असं सांगितलेलं आहे.
अरे हो स्वतःचे आहे, पण मग तुम्ही अकाउंट कोणाचं आहे? मग ते काय ट्रम्पचं अकाउंट आहे का? अहो अकाउंट त्याच नागरिकाचा असेल ना.
त्यांचा स्व पाच हो, तर सबसिडीचे वगैरे जे पैसे आहे ना ते आम्ही रोखून धरत नाही. जेवढे पैसे आले ते आम्ही त्यांना देऊन देतो.
म्हणजे तुमच्या मतान चालणार आहे का सगळं कारभार? आमच्या आता आम्हाला जर आता
नाही, आमच्या मताने आम्हाला जसं सांगितलेलं आहे तसंच करणार ना सर आम्ही.
तुम्ही मला तुम्ही मला चार वळी लिहून द्या बरं ते तशा. मला असं असं सांगितलं म्हणा, कोण सांगितलं ते मला सांगा, मग मी मी करतो माझ्या पद्धतीनं काय करायचं तर.
बरं बरं.
मी आता तुमच्या तिथं सांगतो ना ते शेतकऱ्यांना काय करायचं काय नाही करायचं तर. जेव्हा चार दोन शेतकरी तुमच्या बँकेत अंगावर डिझेल घेतील, नाही तर एक दोन फाशी घेईन, तेव्हा कळेल तुम्हाला कशाला काय म्हणतात तर.
बरं ठीक.
मग सांगतो तुम्हाला कशाला काय म्हणतात आम्ही तर. तुम्ही शेतकऱ्याच्या अकाउंटला जर होल्ड लावत असाल आणि तुमच्या मनानं जर कारभार करत असाल तुम्ही, मग आम्ही पाहतो काय करायचं काय नाही. तुम्ही ऐंशी हजार रुपये म्हणजे कशा काय कशासाठी ठेवून घ्या म्हणता त्यांना? त्यांना सुखादुखाचे शिक्षणाचे काही काम नाही का?
ते मागे आले होते साहेब, त्यांना आहे ते सगळं, तर त्यांना आम्ही मागे पण एक पर्याय सांगितला होता, ते आले होते मागे पण, तर सेटलमेंट करायला ते तयार होते ते.
हा मग एखाद्या व्यापाऱ्याकडे एखाद्या बिझनेसमॅनकडे पैसे असले तर गांडीत शेपूट घालून बसता तुम्ही, शेतकऱ्यालाच वेठीत धरता का तुम्ही? हा तुम्हाला दहा वेळा सांगायला मी तुम्हाला अधिकार नाही शेतकऱ्याच्या बँकेचा अकाउंट होल्ड करण्याचा.
बरं बरं ठीक आहे सर, ठीक.
हा तुम्ही त्यांचे पैसे देऊन टाका, मुकाट्याने वेठीत धरू नका, नाही तर मला नाही इलाज तुमच्या बँकेच्या समोर येऊन बसायला का ना.
हो हो ठीक आहे ठीक.
हा.
आपण.